देवीचा मुख्य प्रसाद म्हणजे. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला जायचं आहे अभिभाऊच्या लग्नाला आणि लग्नातल्या काही जे गोष्टी असतात आपल्या गावातले खेड्यातले लग्न तुम्हाला माहीत आहेत, लग्नातले जे मजा आहेत सगळे पोरं बिरं सगळी मजा असते आणि ती पाहण्यासाठी आणि ती एन्जॉय करण्यासाठी मी पण आज ब्लॉग करतोय. हा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू पहा, जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, गावातल्या सगळ्या गोष्टी जे मला असतात खेड्यापाड्यातल्या आमच्या, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या आपण आहोत माहूरच्या या हायवेवर आणि इथला नजारा बघा फक्त कसा आहे ते पूर्ण असं, आणि वातावरण पण पूर्ण असं ढगाळ वातावरण झाले. आणि माहूरच्या या हायवेवर आपण आहोत, माहूरला आपल्याला जायचंय. इथे एक साईडला विहीर पण आपल्याला दिसली. सध्या या रोडच्याच साईडला मस्त अशी विहीर आहे. खरं तर इतर पोहण्याचा आनंद पण आम्ही घेतला असता, पण विहीर कोणाची आहे की म्हणजे नंतर मार खायचे कामं होऊ नये म्हणून. आणि विहीर पण असे काही व्यवस्थित नाही, सांडपाणी सगळं दिसायला इथं. आणि सध्या आम्ही चाललो होतो आता या माहूरच्या रस्त्यावर आहेत आणि हे आमच्या दोन गाड्या म्हणजे जवळपास 2 ते 3 गाड्या आमच्या यायल्यात. हे बघा, ही एक गाडी आहे, ही एक गाडी चालली आणि त्यानंतर हे मागच्या दोन एक गाड्या आहेत, ही एक गाडी आणि हिच्या मागची एक क्रुझर एक, असे सगळेजण मिळून आम्ही जवळपास सगळे लग्नाला चाललोत. आणि माझ्यासोबत सध्या गणेश आहे आणि गावातले सगळे पोरं पण आहेत, ते सगळे मिळून आपण मस्त एन्जॉय करणार आहोत आज. तर चला कंटिन्यू मध्ये बघूया आपण. ओके, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, जे एन्जॉयमेंट आहे तुम्हाला ते सगळं भेटेल. ओके, सध्या आम्ही पोहोचलोय बघा इथं माहूरमध्ये आणि हे वरच्या टोकाला माहूरचं देवाचं मंदिर आहे. आणि आता जवळपास इथून एक 2-3 किलोमीटर मंदिर आहे. आणि आता आम्हाला लग्न बिग्न करून पदशीर सगळे पोरं आलेत, आता वरात काढायची, वरात बिरात काढून मस्त लगे नाचू. इथं मोहन फिहन आपले सगळे पोरं आलेत. जवळपास 1.5 कोटीचा रोजचा बिझनेस सोडून इथं आलाय कपड्याचं. आणि मोहन दाजीला काय ना, दाजीला काय बोला वाटत नाही, काहीच नाही, आपलं मुकी कॉम्पिटिशन दोघांचं. तर चला आता वरात बिरात काढायची पदशीर. पोरं आलीत बघा सगळेजण. आणि त्या गावातलं बघा, हा
तुम्ही एवढे लग्न केले, एवढ्या लग्नापैकी एक तरी पोरगी पटवली की नाही एखाद्या लग्नामध्ये? एवढे हँडसम तुम्ही, दिसायला सुंदर.
लग्नाचे फोटो. भया काय भया भया काय झाला भया, पिकअप मध्ये आला काय की बाबा मायाला बसून. आणि दुसरी एक बायाची गाडी आली बघा इथे, तेव्हा ही एक गाडी आहे. चला आता सगळेजण आहे बघा, पोरं बिरं सगळे पदशीर जमलेत. बँडवाले बी आले. कुठले भाऊ, इथलेच हा काय? हे बघा हे बँडवाले बी आलेत आता. निवळ, हा निवळ बँड भाऊ हे काय इकून फुटले कस काय?
चला भाऊ, भारी वाजले पाहिजे. बघा बँडवाले फिंडवाले सगळे पदशीर आले दादा. आणि इथलं सगळं जाऊन आम्हाला माहूरच्या मंदिरात पण जायचं पाया बिया पडायला, म्हणून आम्ही मोटरसायकल घेऊन आलो. आणि अजून कसा विषय माहिती आहे काय की आपल्याला दूध काढायचं आहे घरी जाऊन, जवळपास 25 लिटर दूध काढायचं आहे, त्याच्यामुळे आपण मोटरसायकल घेऊन आलो. म्हणजे कसं आहे, आपलं आपलं टायमावर जायला महत्व आहे की नाही. ओके चला, भेटू वरातीमध्ये भेटू आता मस्त लगे. मित्रांनो आता इथं स्वयंपाकाचं सगळं नियोजन या ठिकाणी चालू आहे. जवळपास आता लग्न बी लागले नाही, आमचे सगळे पोरं खाली येऊन बसले इथं जेवणासाठी. आता काय की काय नाही काय सांगता येत नाही, ते जेवू शकतात बरं लग्नाच्या आधी, पण आता मी पण आलो खाली. बघू दा लग्नाच्या आधी जर जेवाय झालं तर जेवण करूया, कारण कसं आहे जेवल्याशिवाय जमत नाही. आणि हे पोरं बघा सगळे मेहनती माणसं सगळे, तर पदशीर भाजी बिजीचं आणून ठेवले. इथं हे काय आहे, पापड्या वगैरे आहेत, त्याच्यानंतर इथं भात आहे आणि असं पदशीर सगळं व्यवस्थित सगळं मांडून ठेवले. आता फक्त वाट बघायला माणसं लग्नाची, जेव्हा लग्न लागल तेव्हा सगळेजण पटकन खाली जेवायला येतात. आणि ते गडबड काय आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवतो.
कसं ते माहित आहे?
गंजा गंजा या ठिकाणी गरम गरम भजे पण आहेत मित्रांनो, भजे बुंदी आणि यानंतर इथं कुरोडी भात आणि हे सगळं ताट्या बिट्या सगळ्या व्यवस्थित. आणि स्टॉक मध्ये इथं भात आहे आणि सगळेजण भाऊ इथं वाढायला पदशीर आहेत. इथे एक भाऊ ना भज्याचं आणले पदशीर. प्लेट घे, प्लेट घे, प्लेट घे. इथे सबस्क्राईब काऊन केलं? आता मी केलं, आता मी केलं, आता मी सबस्क्राईब. तो दाखव, तो दाखव. सबस्क्राईब केले ना बघू दे, सबस्क्राईब केले की नाही बघू दे. त्याच्या कार्ड पटकन आधी काढ, त्याच्या कार्ड युट्यूब कार्ड हातो धरून सगळ्याला. इथं माणूस परेशान आहे, व्हिडिओ कॉल करू आणि तुम्हाला सबस्क्राईब करायला आहे. mrpavya टाक, PABY PAB MR MR search कर. सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब नाही कर, कर पटकन कर, सबस्क्राईब कर. चल रे बघू दे, बघू दे याचा, बघू दे, तो बघू दे पटकन कर.
आपलं नेट चालू झालंय.
नेट कसं काय चालणार? नेटचा बॅलन्स करणार.
भाऊ बिग फॅन, Bapurao big fan, Bapurao big fan.
हा हे भाऊ big fan Bapurao आपला बिग फॅन आहे. इथं आपले फॅन पण आलेत काय काय लांबून.
हा फोटो काढण्यासाठी उत्सुक आहे
याचा बघू दे, याचा बघू दे, याचा बघू दे.
याला नाही मारायचा, हे लय व्हिडिओ करायला संघ मात्र हे काहीच करणार नाही.
MR
याला वाडा करायला तुम्ही.
भाऊ. ते मी काहीतरी घापड्या केलेला आहे.
सर्च कर. हाण, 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 हाण. चालेल केलं.
पाहायला मला मारलंय.
चला कोण राहिले दुसरं, कोण राहिले? सबस्क्राईब केले ना बघू दे. युट्यूब कार्ड, युट्यूब कार्ड गोल्याला यायला, गोल्याच्या मागून या 4-5 जण.
भाऊ थांब भाऊ.
चल बघू दे, केलेलं आहे.
आम्हाला तयारीत राहावं लागतं.
ठीक आहे, इकडे इकडे महेशराव केले की नाही? हो ना, तू सगळ्यांना सांगा, तू केले की नाही?
नाही नाही, दाखव दाखव.
तू केलं की केलं? सतीश पाटील तू काय? सतीश पाटील आता हुडकायला म्हणजे केलं नाही.
केले रे.
हा
लोकांना तुझे चॅनल माहित नाही रे vlogger.
तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना आपल्याला सबस्क्राईब केलं नव्हतं त्याला आपण महाप्रसाद इथं दिलाय. आता सबस्क्राईब करा, जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, पुढचे ब्लॉग तुम्हाला नक्की बघता येतील. बाकी काय बोलत नाही मी. ओके,
हे फोन यानं केलं नाही.
कोण केलं नाही?
हो, केलेलं आहे.
केलं की नाही?
आता केलंय, आता.
नाव येईल 9 वाजता निघाले.
तर मित्रांनो, आता इथं आपल्या जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू व्हायला आहे आणि जवळपास हे प्रवीण भाऊ कॅटर्स याचे सगळे मित्र आपले फॅन आहेत सगळे. सगळ्या जणांनी मी बघितलं, सगळ्या जणांना फॉलो केलेले आहे सगळ्यांना. आता मी बघितलं सगळा स्वतः. आणि आमच्या या ठिकाणी यानं शिवम कुठे गेला? शिवमनं स्वतः स्वतः सगळ्याचा मोबाईल घेऊन बघितलं की फॉलो केले की नाही, ते केले की नाही शिवम? सगळ्याला केले भाऊ. आणि इथं आता जेवण लग्न लागायच्या आधी तिथं शिवम भजे खायला आहे. आणि या ठिकाणी हे सगळे आपले मित्र भाऊ आहेत, जवळपास 15 एक जण आहेत सगळे. सगळ्यांना आपल्या चॅनलला फॉलो करून घेतलेलं आहे. भाऊ भजे गरम गरम होतात नंबर 1 पैकी भजे. आणि इथंच लगेच आपल्या याला खाली वाढायसाठी बी व्यवस्थित ठेवलंय. आता आम्ही सगळेजण जवळपास गावातले आमचे सगळेजण लग्न लागायच्या आधीच जेवायलेत. कारण कसं काय माहिती का, इथून यायला जायचं माहूरला आणि माहूरून प्रत्येकाला दूध उत्पादन, दूध व्यवसाय प्रत्येकाचा दूध बिध काढायला जावं लागतात. इथं भाऊ फुकटचे आपले ॲडव्हर्टाईज आपण करून घ्यायलो, आपलं नाव टाकून सर्व सबस्क्राईब करून घ्यायचं. म्हणजे कसं होतंय,
सबस्क्राईब सोडायचा नसते.
एक बी सबस्क्राईब सोडायचं नाही. जिथं आपलं काम होईल, जिथं आपली ॲड होईल तिथं सबस्क्राईब करायचं. ऑल नोटिफिकेशन आता टाकलेला ब्लॉग आहे भाऊ. हे आपले सगळे इथं पण आहेत आपले सगळे. हे बघा केटर्सचं नाव आहे प्रवीण भाऊ केटर्स. आणि इथले आपले सगळे पोरं आहेत, जिद्दीचे पोरं आहेत, गरीब परिस्थितीतून आलेले पोरं, अतिशय नंबर 1 काम करतात. आणि काय मित्रांनो, इथं जेवणासाठी बघा गडबड आता नेमकंच संपले. हे बघा लोक पळत पळत डायरेक्ट लगे डायरेक्ट पळत पळत लोक आले तिथं जवळ. हे बघा, हे पळापळी जेवणासाठी. लग्न लागले आता नेमकंच, लग्न लागल्यानं लोकांची पळापळी किती झाली बघा. बघितलं की नाही? हे असं काम आहे मित्रांनो. हे बघा, हे मारामाऱ्या व्हायची, मारामाऱ्या व्हायची वेळ आहे. हे बघा, कोणी पळाले, कोणी काय, कोणी कोणीकडे पळाले, कोणी कोणीकडे पळाले. हा घे मला, मला घे. म्हणून आम्ही लय हुशार आहोत. आम्ही पटकन येऊन थांबलो इथं आणि आम्ही सुरू केलं. आता जेवण वगैरे ताट वगैरे मांडतो, बाकीचं पुढचं बोलू मित्रांनो. ताट घेतले, आता भाजी. प्रमोद भाऊ, आमचे सगळे मोठे मोठे भाऊ सगळे लग्नाला आले तर. आणि आता लग्नात जेवण झालं की नाही भाऊ? जेवण झालं नाही? आम्ही लग्न लागायच्या आधी जेवण केलं. लग्नामध्ये एकच कॅमेरामन लावलं जमणार काय बरं? एवढे जण, 1 2 3 4.
तर मित्रांनो, आता आमच्या बाळूभाऊनं आमच्या पोराला धोका दिलाय, एकटाच गाडी घेऊन वरी आला. आणि आता आमचे सगळे पोरं जवळपास गावातले एक 5-7-10 जण पूर्ण पायाने आले.
भाऊ मी भाऊ मी
बघा याच्या, हे बघा, शिवम एक, हे एक भाऊ, हे सगळेजण जवळपास आलेत.
आंघोळ झालं भाऊ.
आणि खरं तर म्हणजे एवढ्या लहान बाळाला वरी येऊन वरी एवढ्या वरी न्यायची पण खरंच हिंमत पाहिजे. आणि विचार करायला गेलं आणि बिलकुल न रडणारी या ठिकाणी छोटी मुलगी आहे मुक्ता.
रडत नाही. मुक्ता. हो.
अंबाबाईचा रेणुका माता की. कुठून दिलं दर्शन? कुठून दिलं दर्शन? तुम्हाला दर्शन इथून दिलं? अबो, एवढं VIP यायला ब्लॉगर असून आपल्याला इथून दर्शन नाही यायला, डायरेक्ट ऑनलाईन दर्शन दिलं इथून गेट खोलून. हा, मग ते दर्शन झाल्यानंतर आमचे पोरं मस्त आता फोटोशूटच्या नादी लागलेत, दुसरं काय नाही. कारण कसं आहे माहिती आहे, गावात गेल्या सर 4-5 फोटो झाल्या पाहिजे आणि पोस्ट पण करता आला पाहिजे. त्याच्यामुळे इथं आमचा रुद्रा ड्रेस स्टेशन मालक आमच्या बागलदाजीची शूटिंग करायला आहे, फोटो काढायला आहे. बागलदाजीला रील टाकून या ठिकाणी व्हायरल करते वाटायले. हा मित्रांनो, आपण रेणुका मातेच्या मंदिराजवळ अगदी मंदिराच्या जर वरच्या टोकावर जर आलं तर इथं पान बनवतात दादा. जवळपास बरेच दिवसापासून हे पान बनवतात. आपण यांना थोडं काय विचारू होता, पानाबद्दल काय माहिती विचारू होता की दादा कधीपासून पान बनवता तुम्ही?
ही आपली तिसरी पिढी आहे भैया.
पान बनवण्यामध्ये का?
प्रसादाचा विडा आहे, देवीचा मुख्य प्रसाद तांबूल विडा म्हणतात त्याला.
अच्छा, तांबूल विडा असं म्हणतात त्याला. आणि याची किंमत काय असते?
त्याची 10, 20, 50 असे पानं वगैरे आणले तर कुठून पण देतो आपण, तयार पण राहते.
अच्छा, म्हणजे जर आपण जर खालून पानं आणले तर मामा इथं कुठून पण देतात आणि यांचा स्वतःचा पण पानं असतात याच्याकडे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि देवीचा मुख्य प्रसाद म्हणजे तांबूळ विडा म्हणून आपण या ठिकाणी म्हणतो त्याला, ते देवीचा मुख्य प्रसाद या ठिकाणी असतो. आणि तो मधात आपल्याला मधात देवीच्या गाभाऱ्यात जर आपण जातो तेव्हा सुद्धा आपल्याला प्रसाद हा खायला मिळतो.
आता GI tag मिळालेला आहे याला. GI tag पण मिळालेला आहे आता.
आणि आता या तांबूल विड्याला जवळपास GI tag पण या ठिकाणी भेटलेला आहे. आणि म्हणजे जवळपास विश्व लेवलला या विड्याची चर्चा देखील झालेली आहे. 10 सेकंद, 15, 5-7 सेकंद, 10 सेकंद.